नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हे पहा, आज आपण अगदी वेगळी अशी उपवासाची डिश बनवलेली आहे. तर हे आंब्याची उसळ बनवलेली आहे. हे पहा, तर अगदी हे गावी असे हे मिळतात, आता बाजारामध्ये सुद्धा खूप पाहायला मिळतात. तर हे सीझनमध्ये येतात, पण वर्षभर आपण हे खाऊ शकतो. बटाट्याला अगदी छान असा पर्याय आहे. आपण जशी बटाट्याची उसळ करतो त्याचप्रमाणे आपण याची उसळसुद्धा करू शकतो किंवा अगदी असंच सुद्धा खाऊ शकतो. हे चवीला सुद्धा खूप छान असं लागतं. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करून करा. करांदे येतात, याला करांदे सुद्धा म्हणतात. तर आपण आता या करांद्याची उसळ बनवणार आहोत. अगदी बटाट्याची उसळ, उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, म्हणून हा अगदी वेगळा असा प्रकार आहे. तर चला आपण हा बनवूया. तर हे पहा, कुकरमध्ये मी असे याचे धुवून घेतलेले आहेत आणि असे याचे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि कुकरला अगदी 2 शिट्ट्या करून घेते. तर हे आता बाजारामध्ये पहा, इथे मी याला कुकरला 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. हे पहा, तर हे तुम्ही पाहू शकता, हे असे आपण चेक करून बघूया. तर हे शिजलेले आहेत. हे पहा, आता याची आपण सालं काढून घेऊया. अशी ही खूप थोडी हार्ड असते. तर काय करायचं आहे, म्हणजे मी असं करते, ही सुरीने थोडंसं लूज करून घेते, म्हणजे ही हे पहा अशा प्रकारे, मग हे काढायला थोडी सोपी जाते. हे पहा, कारण बटाट्याच्या सालीपेक्षा ही साल थोडी कडक असते आणि ही नखा. आता आपण हे अगदी आपण जसं बटाट्याची उसळ करायला प्रकारे हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपण हे अगदी असंच सुद्धा खाऊ शकतो. ह्याची चव सुद्धा ही खूप छान लागते. मी नेहमीच म्हणते की सीझनल वस्तू ह्या म्हणजे जे सीझनल आहे ते आपण खायलाच पाहिजे. तर याची चव खरंच खूप छान लागते. दिवाळीमध्ये आमच्याकडे पाडव्याच्या दिवशी चवळी आणि हे करांदे सकाळी खाल्ले जातात. हे पहा, उपवासाला आपण हे बटाट्यासारखंच याचा किस करून किंवा बटाट्यासारखं याचं थालीपीठ करून आपण खाऊ शकतो. फक्त हे थोडंसं, तर मी हे असे कट करून घेतलेलं आहे.
तर हे पहा, मी बटाट्यांच्या फोडीसारखं हे असं कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे फोडणीवर टाकून घेऊया. 4 चमचे तेल घालून घेते. तुम्ही तेल किंवा तूप, थोडंसं जिरं घालते. जसं आपण बटाट्याची भाजी करायला करतो त्या प्रकारेच तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. हिरवी मिरची घातलेली आहे. आता यावर हे फोडी केलेल्या आहेत त्या आपण घालून घेऊया. मी एक हिरवी मिरची इथे घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला जे आवडेल तर तुम्ही लाल तिखटच घालू शकता किंवा हिरवी मिरची फक्त घालू शकता. चवीनुसार मीठ आणि 5 ते 10 मिनिटं याला वाफ देऊन घेऊया. तर हे चवीला खरंच खूप छान असं लागतं. तुम्ही सुद्धा हे नक्की करून पहा, कारण आता मार्केटमध्ये हे सगळीकडेच करांदे पाहायला मिळतात. याची चव आणखी वाढावी म्हणून इथे मी ओलं खोबरं घालते आणि अगदी 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते. हे काहीतरी प्रकार म्हणून हे खूपच छान असं लागतं. आता खोबरं थोडंसं परतून व्हायला हवं म्हणून मी हे आता 5 मिनिटं परत त्याला वाफ देते. बटाट्याची उसळ करतो त्या प्रकारेच ही झालेली आहे. तर तुम्हाला इथे जर थोडंसं गोड हवं असेल तर तुम्ही गोडसुद्धा घालू शकता आणि जर कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असाल तर उपवासाला कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता हे असंच सुद्धा खाऊ शकतो किंवा नॉर्मल उपवासाला सुद्धा खाऊ शकतो, पण हे असं वेगळं अगदी छान असं हे लागतं. अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी नवीन व्हिडिओसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.